गुरुदेवा, तुम्हासनी पिंड सापडली होय?
अरे भाग्यवान आहेत तुम्ही, दर्शन घ्या. आता श्री महादेवांची पूजा करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यांना सोडून इथनं कुठं बी जायचं नाही आता.
तुम्हासनी गुरु आज्ञा झाली तसं तुम्ही निघालात. आमासनी दृष्टांत झाला की तुमच्या संगती जायचं. आम्ही आलो, समद खरं ठरलं. पण एवढ्या वाळवंटात ही पिंड इथं आहे, इथं कोण यायचं आपल्या बिगर?
आपण कसं आलो तसंच लोक बी येत्याल. एक दिवस असा येईल इथं माणसांची जत्रा भरल रोजच्याला. त्याची काळजी तुम्ही कशाला करता? ते गुरुदेवान महादेव दोघं बघून घ्या त्याला. इथं कसं राहायचं, कसं जगायचं आणि काय करायचं हे समजा त्यांच्यावर सोपवा. त्यांनी आपल्याला इथवर आणलं आहे ना व. आता ह्याच्यामुळे जास्तीचा विचार करू नका.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री 8 वाजता सोनी मराठीवर.